नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. पाचपाखाडी येथे सध्या आपण आहोत. म्हणजे पाठीमागे तुम्ही पाहू शकतात आमदार डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून सुंदर असं आई तुळजाभवानीचं हे मंदिर जे आहे ते साकारण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी थोड्याच वेळात शरद पवार आणि प्रतिभा शरद पवार यांच्या शुभ हस्ते मंदिराचं लोकार्पण होणार आहे. भव्य दिव्य आपण बघू शकतो हे आयोजन करण्यात आलेलं आहे. सुंदर असं मंदिर आपल्याला पाहायला मिळते, सुंदर असं शिल्पामध्ये हे साकारण्यात आलेलं आहे. याविषयी आपण माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः जितेंद्र आव्हाड मॅडम जोडल्यात. ताई, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत. एक उत्साहाचं, आनंदाचं आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे, काय सांगा?
आई तुळजाभवानीच्या कृपेने जी अख्ख्या महाराष्ट्राची देवी आहे, आज एक सुंदरसं मंदिर साकारलेलं आहे. मला असं वाटतं की भाविकांना या मंदिरामध्ये येऊन खूपच शांती लाभेल. मी फक्त एकच प्रार्थना तिच्याकडे करते की इतक्या मेहनतीने हे जे मंदिर बनवलं आहे आणि ते तिनेच सफल करून घेतलंय, तर इकडे येणाऱ्या सगळ्या भाविकांच्या आणि सगळ्यांच्या मनोकामना तिने पूर्ण कराव्या.
प्रति तुळजापूर म्हणून मंदिराला प्रचलित होत चाललंय, सगळ्यांमध्ये लोकप्रियता वाढत चालली.
हो, कारण कसं आहे की आपल्याकडे बाकीचे जे देव आहेत म्हणजे गणपती बाप्पा म्हणा किंवा बाकीच्या ज्या देवी आहेत त्यांची खूप मंदिरं आहेत, पण तुळजाभवानी देवीची मंदिरं खूप खूप कमी प्रमाणामध्ये दिसतात. तर त्यामुळे आता हे जे एवढ्या मोठ्या स्तरावर हे जे मंदिर झालंय, तर I am sure की लोकांना इथे यायला आनंदही वाटेल आणि त्यांना मानसिक शांती पण मिळेल.
थोड्याच वेळात आदरणीय शरद पवार साहेब येत आहेत, एक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, आनंद पाहायला मिळतो. कशा प्रकारे आजची पूजा असणार?
आजची पूजा म्हणजे गेले 3 दिवस ह्याचा सोहळा चालला आहे आणि आपल्या शास्त्राप्रमाणे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी जे जे काय करावं लागतं ते सगळे उपचार, सगळ्या पूजा, सगळे मंत्रविधी हे संपूर्णपणे सगळ्या पंडितांनी, भटजींनी केलेले आहेत. आणि मला वाटतं की ह्या मंदिराच्या उद्घाटनासाठी जे आव्हाड साहेबांचे दैवत आहेत असे पवार साहेब येत आहेत आणि ह्यांच्याशिवाय दुसरी कोणीही व्यक्ती इथे येणं हे त्यांनाही पटलं नसतं.
धन्यवाद मॅडम तुम्ही सहवास. आपण पाहू शकतो संपूर्ण ही तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. 9:55 वेळ देण्यात आलेली आहे आणि हा सुंदर असा मंदिराचा लोकार्पण सोहळा जो आहे तो अगदी थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. आणि सुंदर असं हे शिल्प आपल्याला पाहायला मिळतं आणि सुंदर अशी ही ठेव ठाण्याच्या इतिहासात जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. मागील 3 दिवसांपासून संपूर्ण मंदिराचं पूजन जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि आज अखेर आपण बघू शकतो हे मंदिर जे आहे ते लोकांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रति तुळजापूर म्हणून या मंदिराला जे ती प्रचिती मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविकांचीही या लोकार्पण सोहळ्याला इथे गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. आई तुळजाभवानी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो थोड्याच वेळात राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार आणि प्रतिभा शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. आणि या सोहळ्यासाठी आता अगदी थोड्या वेळातच शरदचंद्र पवार हे उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघू शकतो हे सुंदर असं मंदिराचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतंय आणि गणेशवाडी पाचपाखाडी येथे हे मंदिर जे आहे ते आपण बघू शकतो उभारण्यात आलेलं आहे. आणि सुंदर असं हे शिल्प किमान 500 वर्ष या मंदिराला काही होणार नाही असं ज्यांच्या संकल्पनेतून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे ते आमदार डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. आणि आताही आपण पाहू शकतो हे भव्य दिव्य स्वरूप आपल्याला पाहायला मिळते, सुंदर असं मंदिर पाहायला मिळते. अगदी भक्तिपूर्ण वातावरणात आपण बघू शकतो ही मंदिराची निर्मिती जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये थोड्याच वेळात प्राणप्रतिष्ठा मूर्तीची केली जाणार आहे आणि मंदिर जे आहे ते जनसामान्यांसाठी खुलं होणार आहे. आणि सुंदर अशी फुलांची आरासही आपल्याला मंदिराच्या अवतीभोवती पाहायला मिळते. अगदी थोड्याच वेळात शरद पवार हे ठाण्यामध्ये येणार आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते सपत्नीक ते या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे, ते पूजेला बसणार आहेत आणि संपूर्ण ही तयारी आपण बघू शकतो अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. भाविकांमध्ये एक उत्साह आणि आनंद पाहायला मिळतोय. भव्य दिव्य स्वरूप आपल्याला पाहायला मिळतंय. 3 दिवस अगदी भक्तिभावाने पूजा अर्चना करण्यात आली आणि आज अखेर आपण बघू शकतो मंदिर जे आहे ते सर्वसामान्यांसाठी खुलं होणार आहे. आणि दुसरीकडे आपण बघू शकतो, अगदी आध्यात्मिक पद्धतीने ज्या ज्या पूजापाठ केले जातात ते सगळ्या पूजापाठ जे आहे ते मागील 3 दिवसांपासून येथे सुरू होते आणि आज आता अगदी थोड्याच वेळात शरद पवार आणि प्रतिभाताई पवार यांच्या उपस्थितीमध्ये पाचपाखाडी येथील हे आई तुळजाभवानीचं मंदिर जनसेवेसाठी, जनसामान्यांसाठी जे आहे ते खुलं होणार आहे. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता साई लाईव्हला फॉलो करा.